तर नमस्कार मित्रांनो, आता आव धरलं मी मी आलो आहे शेताची मशागत करायला. चांगला ठीक वापसा तर नाही, म्हणजे रात्री पण पाऊस आला ना तर त्याच्यामुळं असा मोकळा वापसा तर नाही म्हणजे चांगला, पण तरी बऱ्यापैकी वापसा आहे. म्हणजे असा आऊत चालतंय बऱ्यापैकी, चांगला वापसाच नाही तर त्याच्यामुळे खालून थोडासा पट्टा मी सोडून दिला. जिथं पाणी साचतं ना शेतात तर तो खालचा पट्टा थोडासा सोडून दिला आणि अलीकडून आवथानाला चालू केलं आहे. सरजे ऐक ना, तर बैलांचं मी आऊत धरलं होतं ना तर तिथून इथपर्यंत आलो. मग आत्ताच थांबलोय, आता पण थांबायला नव्हतं पाहिजे, सरजा थांबण्याची ॲडवणी करतोय. असं चालू आहे आपली उन्हाळी मशागत. आणि बघा ना आता कंटिन्यू दहा पंधरा दिवस जर पाऊस आहे ना तर बघा आपलं शेत सगळं हिरवंगार झालंय, सगळं गवत आलंय आणि ते गवत सुकावा म्हणूनच मी आव थांबतोय. म्हणजे हे बघा हे गवत आहे ना, आता थोडं पलीकडे गेलं ना तर हे बघा सुकायला लागले, म्हणजे असं वर येऊन पडतं वरच्या कडीला असं मोकळं, आणि त्याच्या मुळ्यात ना थोड्याशा ढिल्ल्या होतात ना तर त्याच्यामुळे ते गवत सुकतं असं वरच्या कडीला आल्यावर. ह्याच्यामुळे आपण आता सध्याला आव थांबतोय. पण आज पाऊस नाही आला ना तर ह्याला काहीतरी परिणाम होईल, आणि जर परत आज रात्री पाऊस आला ना तर हे छोटं छोटं गवत लगेच चिटकून जातं. चिटकतं म्हणजे पुन्हा जिवंत होतं हे छोटं गवत. तर असे आता मी इकडं आव थांबले ना तर बऱ्यापैकी काळं शेत दिसतं आणि चांगलं पण होईल हे शेत. ऐक रे चिमण्या. आणि जिकडं आव थांबलं नाही ना, हे बघा इकडं सगळं बीज पडले, हे बघा असला दाटवाट काँग्रेस गवत आले, हे काँग्रेस, परत हे दुसरे गवत आहे, परत ह्याच्यात ह्याला काय केनं नाही, ह्याला हे म्हणतात येळवा म्हणतात ह्याला आमच्या इकडं. तर हे येळवा आला लय मोठा, तर असं सगळं हिरवं झालं आहे. मग त्याच्यामुळं ह्या शेताला नांगरलं नाही, रुटर नाही केलं, मग त्याच्यामुळे मी आता अवथाण्याला आलो आहे. तर आता बैल काय थांबत नाही, परत मी आता अवथाण्याला लगेच चालू करतो. आणि आपले ते पिल्लेत ना हरणे आणि पांढरं वासरू, तर ते बांधले डाळिंबा शेतात, सोबत खिलरी बांधली. बैलांना पण मी सकाळी डाळिंबा शेतात बांधलं होतं, पण परत मग आवतो घेऊन आलो. आणि या झाडाखाली तर कितीच गवत झाले. आता थोड्या वेळासाठी मी आव सोडले, परत अगोदर त्या बोरीपाशी थांबवलं होतं, त्या बोरीच्या झाडापासून इथपर्यंत अवथानात आणलं. त्यानंतर आता इथं आव सोडले मी, बैल थोडे खातेन, कारण त्यांना मी झुपल्यापासून थांबवलंच नाही, फक्त बोरीपाशी एक पाच मिनटं थांबवलं, त्याच्यानंतर थांबवलंच नाही. आणि ओली माती ना पाय उचलत नाही पटपट बैलांना, आणि मी आडवी पाळी घालतोय, म्हणजे लगेच वळावं लागते त्यांना. इकडे गेलं ना इथून टर्न घ्यायचं लगेच, परत तिकडे गेलं की तिकडून वळून परत यायचं ना, त्यामुळे कमी अंतरात जास्त वळावं लागते ना, वळण्याने बेजार होते आणि वापसा पण चांगला नाही. त्याच्यामुळे थोडं म्हटलं असं जे त्यांना थांबून विसाव द्यायचं आहे ना, तर म्हणलं थोडंसं चरू द्या त्यांना, म्हणजे जरा फ्रेश होते.
बैल इथून चरत चरत हळूच तिकडे गेले, तिकडे चरतायत. आता काम केलं ना त्यांनी, त्याच्यामुळे गुपचूप खातात, नाटकं वगैरे काय करत नाहीत. त्याच्यामुळे बैलांकडे लक्ष द्यायची गरजच नाही. मी आतापर्यंत फोन बघत बसलो होतो, तर बैलांकडे एवढं लक्ष द्यायची गरज नाही. खाताय तिथं. थोड्या वेळाने मी परत आवताला घेणार आहे बैलांना. आणि इकडं आपल्या तळ्याचं पाणी दिसते आता बघा, तळ इथून स्पष्ट दिसते. आणि यावर्षी पावसाळा चालू होण्याच्या आधीच तलाव ऐंशी टक्के भरला आहे. मी आता तळ्याकडच्या शेतात गेलोच नाही ना, तिकड तळ्याकडे गेलो ना मग तुम्हाला आपला तलाव दाखवतो की जो ऐंशी टक्के भरला आहे. बघा आता इथूनच किती पाणी दिसते आपल्या शेतापासून. इथून फार तर फार चारशे मीटर असेल तलाव, चारशे पाचशे मीटर आपल्या शेतापासून. आणि त तळ्याजवळचं शेत ना तर ते तर तलावाच्या लय जवळ आहे. यावर्षी पावसाळा चालू होण्याच्या आधीच ऐंशी टक्के तलाव भरला आहे आणि मागच्या वर्षी दसऱ्यात भरला होता. आता ह्या वर्षी तर आता पाऊस आला ना म्हणजे पंधरा वीस दिवसांनी तर ओव्हरफ्लो होईल तलाव, इतकं पाणी आलंय तलावाला. माझ्या कळण्यात तर पहिली वेळेसच उन्हाळ्यात तलाव भरलाय. चला आता बैल तिकडे गेले, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायची गरजच नाही. मी आणखीन पंधरा वीस मिनटं फोन बघतो आणि पंधरा वीस मिनिटांनी परत त्यांना अवताला झोपतो. आता परत बैल अवताला झोपलेत. आता बैलांचे मी खांदे बदललेत, म्हणजे जागा बदलल्या त्यांच्या. डाव्या बाजू उजव्या बाजूला केलाय आणि चिमण्या उजव्या बाजूला केलाय. चल चिमण, ए चिमण्या चल, चल. मी अगोदर चिमण्याला झुपताना डाव्या खांदी झोपत असतो, मग थकला ना दुपारून मग उजव्या खांदी घ्यायचा. काय आता बैल मी इकडच्या वरच्या कडीला आणले, आव तिथं उभा केले. एवढं काळं शेत दिसते ना, तर एवढं मी आवत आणलंय आज. थोडंसं पलीकडं वापसा नव्हतं ना, तर ते थोडंसं राहून दिलंय. आणि ह्या बघा इथपर्यंत आणलंय. आणि ह्या काळ्या शेतापासून आपले बैल उभे आहेत ना, तर तिथं बांध आहे, तर एवढं राहून दिले आवत आणायचं. कारण की आता मला भूक लागली, काम केले ना, तर त्याच्यामुळे मला काय आता भूक लागली, दम निघत नाही, तर त्याच्यामुळे आता बैलांना सोडतो मी. आता एवढं अर्धा तास लागला असता आणखीन आवत आणायला, पण आता मी घरी जातो, जेवणच करतो आणि बैलांना डाळिंबाच्या शेतात बांधतो चरायला. थांब रे, कसं रे, थांब थांब थांब, हां सरक सरच्या पलीकड. ओके, आता जातो घरी. बैलांना मी डाळिंबाच्या शेतातच बांधणार आहे चरायला, आणि त्यांना पाणी दुपारून ज्यावेळेस मी आव धरीन ना, तर त्यावेळेसच मग त्यांना पाणी, कारण की आता आभाळ आलेलं आहे, पाणी काय पिणार नाहीत ते.
हे लय गवत आले डाळिंबात, उंच उंच झाले. सर्जाला बांधलं इथं चरायला आणि चिमण्याला तिकडं बांधलंय. मी जेवण करेन येईपर्यंत बैलांचे सुद्धा पोट भरणार आहेत, कारण की ही गवत तर कापण्यासारखं आहे. चिमण्याच्या गुडघ्यापर्यंत वाढलंय गवत. थांब ना, थांब थांब थांब, दाव काढू दे चिमण्या, थांब. हे बघा इकडं ना लय वाढलेलं गवत आहे. चिमण्याला मी इथं मी एक ठोकली बस होते. आणि हरण्या सुटलाय. सकाळी पांढरं वासरू किल्लरी हरण्या इकडं बांधले होते, त्यातला हरण्या सुटलाय, परत बांधतो त्याला एकदा. हरण्याने त्या पांढऱ्या वासराला मारला असेल बरं का, त्याचं मा पांढऱ्या वासराला मारून मारून समाधान झालं असेल, त्यावेळेस तो गवत खायला लागला असेल. आता गवत तरी काय खाणार, पोट भरलं त्याचं. हरण्या बरं खातोयस ना, चल तुला बांधतो आता. हरण्याला मी त्या झाडाला बांधलंय आणि हरण्या आता खाणारच नाही, कारण तो मोकळा मोकळं खाल्लेलं आहे, त्यामुळं तो आता बांधलं तरी खाणार नाही. आणि विषयच नाही, ह्याला हरण्याने मारलेच असं मला वाटतंय. ह्या दोघांची टक्कर झाल्याने. आणि ह्या पिल्ल्याच्या तर जा जागा बदलली, खायला लागले. ह्या पिल्ल्याची आई इथं पिल्ल्यापाशी, पिल्ल्याच्या आईची बी जागा बदलतो आता. चला आता पांढरे पिल्लू बांधले, पांढऱ्या पिल्ल्याची आई इथं बांधली. पाच गुरं डाळिंबाच्या शेतात बांधलेत. घरचं खायचं वाचतंय पाच गुरांचं. आता मी जातो घरी. आता मी परत चाललोय आवतावर. आता बैलांना घेऊन येतो अगोदर, बैलांना पाणी दाखवतो आणि परत आवत धरायचं. म्हणजे आजच्या दिवसात ते रान आहे ना, झालं पाहिजे तेवढं रान. ह्या नांगरल्या शेतात मध्ये एक मोठं आंब्याचं झाड होतं, मोठं म्हणजे एक चार फूट असेल, तीन चार फूट. तर ते भैयाने नांगरताना काढून टाकलं ते आंब्याचं झाड. पण हे जे मी बांधावर लावलं होतं ना, तर हे बांधावरचं झाड आहे, तर ह्याला आपण थोड्या दिवसांनी कलम करणार आहेत. तसं मला तर कलम येत नाही, पण तरी मी घरी ट्राय करणार आहे कलम. ह्या फाटीला करायचं अगोदर, मग ह्या फाटीला नाही सक्सेस झालं तर ह्या फांटीला करायचं, ह्या फांटीला नाही सक्सेस झालं तर परत इकडल्या फांटीला. पण एक तरी सक्सेस होईलच ना मग तीन चार जागेवर केल्यावर. चिमण्या खाल्लं का गवत? खात का नसतील रे इतकं जनावर असे क्लिअर कट असं ठेवते. सर्जा डाळिंब खातोय, त्याला खाली गवत नाही काय, व्यवस्थित खातच नाही तर असे बैल असं जमीन लेवल पूर्ण नवीन नवीन गवत आलेले चांगलं तरी. आता कामाला चाललेत आणि खाल्लाय पण ना चारा, तर त्याच्यामुळं फुल पाणी पिणार बैल. सकाळी पण पाणी पिले होते आणि आता पिले ना मग संध्याकाळी नाही पिले तरी काही काळजी पडत नाही, कारण कदाचित पाऊस भिन असं वाटतंय मला, कारण की आभाळ गरजत आहे. आज भिजू नये म्हणजे झालं. चालायचं का आता? झाला रे घोटाळा. आबा आभाळ गरजत आहे आणि पाऊस पण यायला चालू झाला, टिपका टिपका पाऊस येतोय. आता मी आतापर्यंत आव थांबलेलं सगळं आता पाण्यात जाते, कारण की छोट्याला तर नाही ना लगेच चिटकतंय खाली. ह्यो काँग्रेस आहे ना, तर हे ह्यो काँग्रेस हे सगळं गवत खाली चिटकणार आहे, कारण की बघा ही गवताची मुळी ऑलरेडी जमिनीत आहे आणि थोडीशी डिल्ली झालेली आहे. आता पाऊस आला ना लगेच चिटकून जातं हे. काय दिवसभर मेहनत केल्याला काय उपयोगच नाही. आणि पाऊस तर यायला पण चालू झाला थोडं थोडं टिपका टिपका. आता बैल घेऊन मी जातो घरी.
<coughs> बैल न्यायच्यात परत खिलरी आणि ते तिचं वासरून ते घेऊन जायचं घरी. बैल थोडेसे भिजले आणि मी तर पूर्णच भिजलो, मी तर पुरा भिजलो बाबा. मी बैल घेऊन आलो घरी, आऊ तिकडे सोडलं, डाळिंबाच्या शेतापाशी आऊ सोडलं आणि बैलांना आणलं घरी. आणि सध्याला चालू आहे पाऊस, रोज पाऊस येतोय रोज. आपलं तर शेत नीट होतंय की नाही काय माहित. ऊन पण पडलंय बरं का, पण पाऊस बी चांगला पडला. आता ऊन पण पडलंय ना, पण तरी पाऊस पडतोय. मोते विनाकारण भिजला बरं का, इकडं तिकडं पळतोय. आपले गावरान गुरं यायला लागले वाटतंय. देवशेनी तर आली, वृंदा बी आली. इथंच बांधतो अगोदर देवशेनीला. हाय काय, थांब थांब थांब, इकडे चल वृंदा, ये जाग्यावर. सगळेच जनावर आले वाटते. ते भिजून आले सगळे, भिजले. शुभश्री शुभश्री, पप्पा बी भिजले. ए शुभ सीता, ए बाई पलीकडचा काबरी ऐक का ए सीता बाई हट सीता हो तिकडं भिजले सगळे. ती शुभश्री तिकडं पावसात गेले. चला आता यांना मी बांधून घेतो. ऐ ऐ ऐ ऐ हो तिकडे. ती बैलगाडी ना, ते सगळे भिजले बरं का. ते आता आड बाजूला गेली बैलगाडी. आणि ह्यो आपला मोत्या बघितला का, विनाकारण भिजतोय बघा, विनाकारण इकडे तिकडे मज्जाने पळतोय पावसात. आता पाऊस पडून उघडलाय, थोडस वारं सुटले नॉर्मल. आणि आता आभाळ आहे आणखीन, पण इकडच्या बाजूनी नाही, नाहीतर इकडून तर आभाळ आहे आणखीन. संध्याकाळी पाऊस आणखीन येईल असं वाटतंय मला. आता आपले शेत कसे काळे भोर आहेत, एका महिन्याने सगळे हिरवेगार होते. मी डाळिंबाच्या शेतात आलोय वासराला नेण्यासाठी. हे वासरू दूध पिले, गाय पाठीमागे थांबली ती वासराच्या बाजूला, त्याच्यामुळे वासरू दूध पिलेलं गाईचं. हे काय ताजं इकडं काशीला ना ताजा फेस चिटकलाय, म्हणजे ते दूध पिले. त्यामुळे आता संध्याकाळी तर धार काढायची काय अडचणच नाही. धार म्हणजे आपण त्याला दूध पाजतो संध्याकाळी. आत्ताच पिऊन घेतलं त्यांनी दिवसभर, कारण गाय बी मी तशी जवळच बांधली होती. भिजला का रे? भिजले राव ओले सगळे.
ए फेस आलाय, थांब तुला आता न्यायला चालू आहे, मी घरी न्यायला आलोय. हे पांढरं पिल्लू पलीकडच्या बाजूचं गवतच खात नाही, पलीकडचं ते इकडच्या बाजूचंच गवत खातं. ज्या साईडला ज गुरं आहेत ना, जनावर आहेत ना दुसरे, तिकडच्या साईडचंच ते गवत खातं. बाकी तिकडच्या पलीकडच्या साईडला जातच नाही चांगलं गवत असलं तरी, कारण ते दुसऱ्याच गुरांना बघूनच खातं आणि तिकडल्याच बाजूला खातं जिकडं दुसरे गुरं आहेत तिकडं. हे आणखीन थोड्या वेळाने म्हणजे रातच्याला पाऊस येईलच बरं का, कारण की इकडून लय आभाळ आलेलं हे. चला हे दोघं आले. अगोदर मी पांढऱ्या पिल्ल्याला सोडलं होतं बरं का, आणि नंतर हरण्याला सोडलं तर हरण्या मला खिलरीला सोडूनच दे ना. मग खिलरी तिथंच राहिली, हरण्यासारखा गडबड करायला लागला आणि परत हे दोघं मारामारी खेळायला लागले. मग त्याच्यामुळे ह्या दोघांना आणलं. आता खिलरीला परत जाऊन आणीन. हरण्या दम खाय ना, हरण्या सोडूनच दे ना खिलरीला. आणि परत हे पांढरं वासरू हरण्याला मारायला लागलं. मारा म्हणजे मस्ती करते हरण्या, तर त्यालाच मारितो कारण की हरण्या मोठा आहे. ए गप ना, थांब ना, शिंग लागत त्याला कळतच नाही. हरण्या चल रे. उई, हरण्याला तहान लागली ना राव. दोघं पण पाणी पितेत, भिजलेत तरी पण पाणी पितेत, म्हणजे त्यांना लय तहाना लागलेल्या होत्या. सकाळी पाणी पिले नव्हते ना, सकाळी ह्यांना नुसतं पळायचं पडलं होतं, कधी तिकडे खाली जातील ते. पांढरा वासरू आता हौदाला भीत नाही, अगोदर नवीन नवीन लय हौदाला भ्यायचं, हौदाजवळ जातच नव्हतं. आता मोत्या आलाय त्याला खेळायला. बघा मोत्या कसं पळतंय. हे पांढरं पिल्लू आहे ना, तर ह्याला हरण्यासोबत खेळायला लय भारी वाटतं ना, टक्कर खेळायला, उड्या मारायला, इकडून तिकडे फिरायला ना. तर त्याच्यामुळं ए गंगा गंगा बघा गंगा कशी मारी ती, लय रागीट आहे गंगा. अरे अरे I I I बास बास कर बास कर बास कर बास कर. तर ह्याला तिकडं वरच्या शेडमध्ये जाऊ वाटत नाही, त्याला इथंच हरण्यासोबत खेळू वाटतं. त्याला हरण्या सोडून येऊ वाटत नाही वरच्या शेडमध्ये, त्याला तर आईची पण आठवण याय नाही. चल चल रे चल. इथं थोडं प- पुढं गेलं ना लगेच महागारी येतं ते, महागारी यायला बघतं. चल चल इकडे चल चल चल. तर बघा हे वासरू तर लहान आहे, पण मोत्यात मोठं आहे ना, मोत्या सुद्धा खेळतो ह्यासोबत. मोत्या चल. हे आपण ऊसाचे रोपं तयार केले ना टोटाळ लावण्यासाठी, आता चांगले वाढलेत, कारण त्यांना वातावरण पण चांगलं भेटले ना पावसाचं, त्याच्यामुळे चांगली हाईट घेतली या रोपांनी.